विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ आणि आपल्या सर्वांचे लाडके ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलं. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र वाठार किरोली या नूतन इमारतीचं सुद्धा उद्घाटन आत्ताच या ठिकाणी संपन्न झालं.
मोबाईल ठेवायचा कुठे पण? नको ना.
तसेच श्री अंबिका विविध कार्यकारी विकास सेवा सोसायटी लिमिटेड वाठार या संस्थेचा उद्घाटन समारंभ सुद्धा आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला.
हे गॅसनी मला व्हायचं ना.
आणि अशा कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे कर्तृत्ववान ग्रामविकास मंत्री आदरणीय श्री जयकुमार गोरे भाऊ, तसंच नवनिर्वाचित राज्यसभा खासदार आदरणीय नितीन काका पाटील आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्ह्यामध्ये आठच्या आठ आमदार या ठिकाणी महायुतीचे निवडून आले असे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, प्रदेश सचिव किसान मोर्चा रामकृष्णजी वेताळ भाऊ, प्रदेश उपाध्यक्ष चित्रलेखा माने कदमताई आणि ज्यांच्यामुळं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भीमराव काका पाटील, रहमतपूरचे माजी नगराध्यक्ष वासुदेवजी माने काका, संपतदादा माने, जिल्हा परिषदचे माजी सदस्य व्यंकटप्पा नलवडे, संजय बाबा घोरपडे, सुरेश तात्या पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य सागर शिवदास, संजय कुमार सुद्रिक जिल्हा उपनिबंधक, तसंच तात्यासाहेब साबळे, अंजलिताई जाधव, हनुमंतराव भोसले, राजेंद्र चव्हाण, सुनीलजी कांबळे वाठार किरोलीचे <clears throat> वाठारचे सरपंच, तसंच या ठिकाणी उपस्थित असलेले मार्गदर्शक सीताराम आप्पा गायकवाड, गंगारामजी खरात, गणेशजी गायकवाड, सहाय्यक निबंधक प्रीती काळे मॅडम, निलेशजी माने, विकासांना गायकवाड, सुरेश बापू निकम, विकासांना राऊत, अण्णासाहेब निकम, तुषारजी जाधव, राजू मोरे, विष्णुपंत कनसे, महेशजी बाबा. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांच्यावरच प्रेम करणारे या विभागातील सर्व आमचे सहकारी आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे सरकार स्थापन झालं या ठिकाणी आदरणीय जयाभाऊ मंत्री झाले, मी आमदार झालो, ज्यांच्यामुळे झालो ते आमच्या सर्व लाडक्या बहिणी.
खरं तर वाठारमध्ये या ठिकाणी बऱ्याच वेळा भाऊंच्या बरोबर कार्यक्रम करण्याचा योग आला, कारण भीमराव काका आणि जयकुमार गोरे भाऊ हे अतिशय गुरु शिष्याचं अतिशय प्रेमाचं नातं असणारे अशी दोन्ही व्यक्तिमत्व. खऱ्या अर्थानं भाऊनी सुद्धा काकांना फार मोठ्या प्रमाणावर कायमच या ठिकाणी ताकद देण्याचं काम केलं. आणि महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचा दोन वेळा या ठिकाणी नारळ फुटला, पण उद्घाटन आज एकच वेळ झालं ना, तर ह्याच्यावर पुन्हा काय उद्घाटन होईल असं मला वाटत नाही, कारण उद्घाटन करणारी शिल्लक ठेवली नाही. जनतेनंच या ठिकाणी त्यांना बरोबर कुठली जागा द्यायची ती त्या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि बऱ्याच वेळा या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही महायुतीच्या माध्यमातून कामं आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामपंचायती आहेत त्या प्रत्येक ठिकाणी उद्घाटन असेल, भूमिपूजनाचा फार प्रत्येक ठिकाणी करायला लागला करत होती ही मंडळी. परंतु आजची अशी परिस्थिती आहे की ह्यांना नियोजनमध्ये, जिल्हा नियोजनमध्ये सुद्धा जाता येणार नाही. त्यामुळे आता इथून पुढे ह्यांनी म्हणायचं नाही मी हे काम केलं, ते काम केलं, हे करणार आहे, ते करणार आहे सुद्धा म्हणायचं नाही. म्हणजे अशा पद्धतीची परिस्थिती आज राज्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये तयार झालेली आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून या ठिकाणी देशाचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेला आहे. आज भाऊ ग्रामविकास मंत्री झाले. आज जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास वीस लाख प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घरं या ठिकाणी मंजूर झालेली आहेत. आज वाठारसारख्या नगरीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे किमान दोनशे लाभार्थी, दीडशे ते दोनशे लाभार्थी असतील. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक माणसाला हक्काचं घर मिळालं पाहिजे या भूमिकेतून या ठिकाणी आज आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या ठिकाणी रात्रंदिवस आपल्यासाठी काम करतायत. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आलंय. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा आहेत, त्याच पद्धतीने एकनाथ शिंदेच्या माध्यमातून सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये महाराष्ट्राचं एक विकासाचं या ठिकाणी पर्व उभं करण्याचा प्रयत्न मागच्या अडीच वर्षामध्ये झाला. आज जर आपण बघितलं तर मागच्या वीस वर्षामध्ये जी कामं करता आली नाही ती कामं ह्या मागच्या अडीच वर्षामध्ये या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आज जर आपण इथलं पी एस सी सेंटर बघितलं तर ग्रामीण रुग्णालयापेक्षा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आज काकांनी आता सांगितलं की आम्ही सुदैवी आहोत की भाऊंच्या माध्यमातून प्रयत्न करून या ठिकाणी काकांनी जिल्हा बँकेचे अध्यक्ष असताना त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि अंबिका माता महिला विकास सेवा सोसायटी या ठिकाणी स्थापन झाली. खऱ्या अर्थानं या देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमितजी शहा यांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये गावाची आर्थिक गरज भागवण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये या सोसायट्यांचा फार मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जाणार आहे आणि त्या माध्यमातून सहकाराला अतिशय चांगल्या पद्धतीची चालना दिली जाणार आहे. अशा पद्धतीचं काम खऱ्या अर्थाने या राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या सोसायटीचं सुद्धा या ठिकाणी कर्ज वाटप आपण आत्ताच या ठिकाणी प्रतिकात्मक चेक देऊन केलं. ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालणारा, येणाऱ्या काळामध्ये एक नावारूपाला येणारी संस्था म्हणून ही सहकारी विकास सेवा सोसायटी असणार आहे. कारण काकांचं मार्गदर्शन आणि त्यांची जर जिद्द चिकाटी जर पाहिली तर एखाद्या तरुणाला लाजवेल अशा पद्धतीचं काम त्यांच्या माध्यमातून आपण बघतो. या संपूर्ण विभागामध्ये संपर्क त्याच पद्धतीनं झालेला पाहायला मिळतो. आज रस्त्याच्या बाबतीत म्हणाल तर रस्त्याची कामं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर वाठारच्या चारही बाजूला आता आपण बघतोय रस्त्याची कामं चालू आहेत. तर जी उर्वरित राहिलेली कामं आहेत त्याच आदरणीय भाऊ आहेत, मी या ठिकाणी आमदार आहे, आम्ही या ठिकाणी येणाऱ्या बजेटमध्ये जास्तीत जास्त ही कामं ही करून साडेपाच मीटरचे सर्व रस्ते येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पूर्ण करू. मगाशीच या ठिकाणी काकांनी सांगितलं की पाण्याचा प्रश्न हा कोरेगावचा पूर्व भाग असेल, कराड तालुक्याचा पूर्व भाग असेल, कराड तालुक्याचा पश्चिम भाग, आजही या ठिकाणी पाण्याची फार अतिशय बिकट अशी अवस्था आहे. म्हणजे काय काय गावामध्ये दोन दोन तीन तीन दिवसानं पाणी येतं अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि यामध्ये आम्ही जे आपले गोरे भाऊ आहेत की खरं तर पाणीदार आमदार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. ज्या ठिकाणी म्हटलं जात होतं की अगदी सूर्यचंद्र असेपर्यंत पाणी जाऊ शकणार नाही, अशा ठिकाणी सुद्धा आज आपण जर बघितलं तर फार मोठ्या प्रमाणावर उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी दुष्काळ जाणवला नाही. अशा पद्धतीचं पाण्याचं काम या ठिकाणी त्यांनी मान आणि खटाव तालुक्यामध्ये केलेलं आहे. भाऊ, आम्हाला काही ठिकाणी आता तुमची बऱ्याच ठिकाणी आम्हाला मदत लागणार आहे, कारण पाण्यामध्ये आपली मास्टरी आहे चांगल्या पद्धतीने. आज टेंभूच्या माध्यमातून आपण शामगावला पाणी आरक्षित केलं, राजाचं कुर्ला असेल, पारगाव आहे, गोरेगाव आहे, त्याच पद्धतीनं नागझरी या गावांना सुद्धा आपण टेंभूच्या माध्यमातून पाणी देऊ शकतो आणि त्यासाठीचा सर्वे या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये आपली मदत फार आम्हाला लागणार आहे की जेणेकरून उरमोडीवरचा सुद्धा ताण ह्या जर पाच सहा गावाला टेंभूचं पाणी दिलं तर ऑटोमॅटिक कमी होणार आहे. हे अशा पद्धतीनं आणि जो काय कोरेगाव तालुक्याचा पूर्व भाग आहे त्यामध्ये सुद्धा पाण्याची फार टंचाई उन्हाळ्यामध्ये राहते, त्यासाठी सुद्धा आपल्याला पाण्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी आपली मदत इथून पुढच्या कालावधीमध्ये लागणार आहे. आज कॅनॉलच्या माध्यमातून जे काही पाणी या ठिकाणी येतंय, पूर्वीचे आमदार कधीही लक्ष देत नव्हते, बरीचशी लोक आमच्याकडे त्यासाठी येत होती. म्हणून इथून पुढच्या कालावधीमध्ये शेतीचा पाण्याचा विषय हा कधीही अडचणीचा राहणार नाही, कारण या ठिकाणी कॅनॉलला आता धरणं भरपूर फुल आहेत, त्यामधनं पाणी द्यायचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं करू असं आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. खरं तर आपल्याला भावना ऐकायच्या म्हणून बाकीच्यांची भाषणं सुद्धा कमी केलेत, त्यामुळे मी सुद्धा भरपूर बोलण्यासारखं आहे, कारण आज आमदार म्हणून पहिल्यांदाच वाठारच्या व्यासपीठावर भाषण करतोय. परंतु असे बरेचसे कार्यक्रम इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला करायचे आहेत आणि त्यावेळेला शिल्लक आहे ते आपण बोलू आणि या ठिकाणी आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.